तुम्ही कधी असा विचार केलाय का की एखाद्या मंदिरात शेकडो वर्षांपासून अखंड दिवा तेवतोय आणि अजूनही तो कधी विझलाच नाहीये? किंवा असा गणपती ज्याला तुम्ही स्वतःच्या हाताने स्पर्श करून आशीर्वाद घेऊ शकता? हो, ही गोष्ट आहे अष्टविनायकांपैकी चौथ्या गणपतीची, महाडच्या वरद विनायकाची. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत असा गणपती जो भक्तांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतो आणि म्हणूनच ओळखला जातो वरद विनायक म्हणून. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातलं लहानसं महाड गाव. गावात शिरताच सगळ्यात पहिले दिसतो तो मंदिरासमोरचा शांत तलाव आणि त्यात उमटणारं मंदिराचं प्रतिबिंब. साधं चौरस आकार पण अतिशय दिव्य असं वास्तुशिल्प. आणि खास म्हणजे इथे 1892 पासून अखंड दिवा तेवतोय. हा फक्त दिवा नाही तर भक्तीची, श्रद्धेची आणि आशेची अखंड ज्योत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल, वरद विनायक हे नाव कसं पडलं बरं? तर पुराण कथेनुसार गृत्समद नावाच्या राक्षसाने याच ठिकाणी कठोर तप केला. गणपती प्रसन्न झाले, त्याला वरदान दिलं आणि त्याची इच्छा होती की गणपतीने कायम इथेच वास करावा. आणि तेव्हापासून हा गणपती झाला वरद विनायक, म्हणजेच वर देणारा गणपती. आणि इतिहास सांगतो 1725 मध्ये पेशव्यांचे सरदार रामजी महादेव बिवळकर यांनी हे मंदिर बांधलं. तर अष्टविनायकांपैकी ही एक स्वयंभू मूर्ती आहे जिचं स्पर्श दर्शन घेता येतं. हो, भक्त स्वतःच्या हाताने गणपतीला स्पर्श करून आशीर्वाद घेतात. महाडच्या वरद विनायक म्हणजे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा गणपती. माघी चतुर्थीला मिळणारा प्रसाद विशेष मानला जातो आणि श्रद्धेनुसार तो संतती प्राप्ती देतो असंही मानलं जातं. प्रत्येक चतुर्थीला, प्रत्येक गणेश उत्सवात इथे हजारो भक्त फक्त दर्शन नाही घेत तर अनुभव घेतात, भक्तीचा, समाधानाचा आणि आशीर्वादाचा. म्हणूनच वरद विनायक हा फक्त अष्टविनायकांपैकी चौथा नाही तर श्रद्धा, भक्ती आणि पूर्णत्वाचं जिवंत प्रतीक आहे. तर हा होता महाडच्या वरद विनायक गणपतीचा इतिहास, पुराण कथा आणि वैशिष्ट्य. तुम्हाला ठाऊक आहे का अष्टविनायकांपैकी पुढचा गणपती कोणता आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या संस्कृतीबद्दल अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.